मला ड्रायव्हर व्हायची, भविष्यात हिंद केसरी व्हायची, असं माझं स्वप्न आहे.
अ, आणि कुठल्या कुठल्या मैदानामध्ये कधी गाडी पळवली तुम्ही सर्वात आधी?
मी सर्वात आधी आत्ता नारायणपूरचं मैदान आलं, मला सगळी नावं म्हणते आजची ड्रायव्हर म्हणते.
म्हणजे तुझं
भारत भारत आहे, भारतला कोणतं आधी तोडत नव्हतं. तिथं आमचं वासरू घरचं मा- माझंच वासरू आहे, मी त्याची गाडी आणली होती पहिल्यांदा.
पहिल्यांदा त्याची गाडी आणली आणि ती गाडी गुलालात राहिली, काय झालं?
हा, गट काढले आणि आत्ता भारत केसरीला गाडी पळाली, अं, माईबे आणि भारत आजची ड्रायव्हरनी गाडी आणली.
आणि मग बकासूरबद्दल काय सांगशील? कारण आता तू म्हणाला की भारत नंतर तुला बकासूर आवडतोय.
आत्ता महाराष्ट्रात कुठलाच बैल झाला नाही, तीन फेर दररोज पळतोय, दिसाड पळतोय बैल.
आणि अ, तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये लगातार दोन दिवस फायनल घेणारा मला वाटतं एकच बैल आहे महाराष्ट्र.
हा,
दोन गाड्या पण आणल्यात आणि त्या पण आपण जाणून घेऊ.
त्यांनी एक.
आणि त्याला आताच नाव पाडलेलं आहे छो छोटा अच्युत ड्रायव्हर.
माझ्या आवडीचा सगळ्यात जास्त मला आवडायचा भारत बदलापूरचा.
भारत, बदलापूरचा भारत. अ, नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं स्वागत आहे. अ, आज अ, मी आलेलो इथं मोरगावला, जो बिंजोरचं मैदान होणार होता त्या मैदानाला, पण अ, शासनाची परवानगी नसल्यामुळे तो मैदान झालेला आहे रद्द. पण आल्यावर तर अ, आपला मित्र भेटला आहे, एक ड्रायव्हर आहे, जॅकी आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये नक्कीच हिंद केसरी ड्रायव्हर आपल्याला होताना दिसणार आहे. अ, मित्र, तुझी ओळख सांग सर्वात आधी.
मला आठवीपासून नाद आहे, मला खूप आवडते बैल शंभू. आणि आत्ता मुंबईवरून बैल आलाय संध्या. पण अं, मला खूप आवड आहे. परत मला ड्रायव्हर व्हायची, भविष्यात हिंद केसरी व्हायची, असं माझं स्वप्न आहे.
अ, स्वप्न आहे तुझं, नाव सांग ना तुझं सर्वात आधी.
माझं सार्थक खोमणे म्हणून, मला सगळी नावं म्हणते आजची ड्रायव्हर म्हणते.
म्हणजे तुझं नाव आहे सार्थक आणि तुला अच्युत ड्रायव्हर म्हणून अशी ओळख निर्माण झालेली आहे.
हा.
म्हणजे कशामुळे ओळख निर्माण झाली अच्युत ड्रायव्हर? कारण एक महाराष्ट्राचा नामवंत जे जॅकी आहेत अच्युत, तर कुठं ना कुठे त्याची उपमा तू तुला भेटतोय आता, तर काय सांगशील, हे कशामुळे झालंय?
हम्म. मी प मला पहिल्यापासून आजची ड्रायव्हर आवडतो. मग त्याचं मी बघितलं कसं कसं गाडी आणतो कसं काय, मग त्याची मला सेम मी तशी गाडी हाणायला लागलो. मग अख्खी आमच्या शाळेतली सगळी पोरं म्हणलेली छोटा छोटा अच्युत, मग तसं त्याच्यापासून नाव बनायला लागलं अच्युत ड्रायव्हर.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये जसा आपण अच्युत ड्रायव्हर बघतोय, अच्युत ड्रायव्हरचा नक्कीच जो आवडता त्याला फॅन आहे तो, म्हणजे त्याला पण अच्युत ड्रायव्हर सारखाच बनायचं आहे, म्हणून त्यांनी एक दोन गाड्या पण आणल्यात आणि त्या पण आपण जाणून घेऊ. आणि त्याला आताच नाव पाडलेलं आहे छो छोटा अच्युत ड्रायव्हर. सर्वात आधी तुला अभिनंदन, कारण इतक्या मोठ्या ड्रायव्हरची आज तुला उपमा दिली जाते. आणि कुठल्या कुठल्या मैदानामध्ये कधी गाडी पळवली तुम्ही सर्वात आधी?
मी सर्वात आधी आत्ता नारायणपूरचं मैदान आलं, तिथं आमचं वासरू घरचं मा- माझंच वासरू आहे, मी त्याची गाडी आणली होती पहिल्यांदा.
पहिल्यांदा त्याची गाडी आणली आणि ती गाडी गुलालात राहिली, काय झालं?
हा, गट काढल्या सीमेला गाडी मार खाल्ली.
सेमीला पण तूच बसली का?
हा, सेमीला.
तुझं आता साधारण वय किती आहे मग?
आता सोळावं चालू आहे.
सोळावा चालू आहे. अ, शिक्षण किती झालंय?
दहावी होती आता.
आता दहावी चालू आहे तुझी.
हम्म.
तर मित्रांनो बघा, आपण नक्कीच अ, आम- आपले मुंबईचे असो किंवा घाटावरचे गाडा मालक असो, अ, पहिले आपल्या शिक्षणाला प्राधान्य दिलं जातं, त्याच्यानंतर आपल्या व्यवसायाला, मग या क्षेत्रामध्ये आपण पाऊल टाकतो. आपला जो काय नाव आहे तुझं बोलला?
सार्थक.
सार्थक, अ, ज्याला छोटा अच्युत ड्रायव्हर असं नाव पडलं आहे. आणि सार्थकचा आता खूप चांगला एक या पण चालू आहे नियोजन या क्षेत्रामध्ये. त्याला एक नामावंत ड्रायव्हर व्हायचा आहे, हिंद केसरी ड्रायव्हर व्हायचा आहे. आणि जसं त्याचं शिक्षण पण चालू आहे आणि शिक्षण पण मला वाटतं तो कंटिन्यू करणार आहे.
हा हा.
ए, बारावी, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन पण करणार आहे.
हा.
आणि मग आता म्हणाला तू की तुम्ही पहिल्यांदा तुझ्या स्वतःच्या वासराची गाडी आणली, त्याच्यानंतर दुसरी कुठली गाडी आणली का मग?
दुसरी आणली की आमची तर लय भो बैल आहेत ना, त्यांची पण गाडी आणली. पण मा एक स्वप्न आहे शंभू हिंद केसरी होणार.
अ, शंभू आपला आणि अ, संजय आता त्याच गाडीवर हिंदकेसरी व्हायचा स्वप्न आहे तुझा.
हा, त्याच गाडी हिंद केसरी होणार.
म्हणजे शंभू कुठल्या मैदानात पळालेला आहे?
शंभू पेडगाव लय मोठ्या मोठ्या मैदानावर काढलाय, पुसेगाव.
पुसेगावला पण शंभू पळालेला आहे. तिथं राहिलेला आहे का गटामध्ये? काय गट काढलेला आहे का?
हा, गट काढलेला. सीमेला गाडी पब्लिक लागली.
आणि संजयबद्दल काय सांगशील?
संजय आत्ता आला, दोन तीन महिने झालं मुंबईवर आला.
मु- मुंबईवरून आलाय.
हा.
मुंबईला कुठल्याही शेतकऱ्या असतो संजय?
संजय
अ, मला तर वाटतं कोली कोपर यांच्या दावणीला असतो संजय असं वाटतं.
ते चिक्या नाही, चिक्या.
हा, कोली कोपरचा चिक्या
हा हा, त्यांचाच बैल आहे.
त्यांचाच आहे का? तर मित्रांनो बघा, आपला कोली कोपरचा चिक्या आहे, त्यांच्याच दावणीचा हा संजय आहे. आणि आपला जो छो छोटा अच्युत ड्रायव्हर आहे, याची इच्छा आहे की याच गाडीवर त्याला हिंद केसरी व्हायचं आहे. आणि ही गाडी अ, हाणताना तुम्हाला नक्कीच दिसेल आपला हा अ, सार्थक. आणि सार्थक, तुझ्या गावाचं नाव काय आहे? कुठल्या गावात राहतो तू आता?
बिवडी.
बेवडीला. आणि काय कसं काय वातावरण आता तू शाळेत गेल्यानंतर तुला विचारत असतील मुलं, तू गाडी आणतो, मग तुला भीती नाही वाटत का? तुला आवड कशी निर्माण झाली म्हणजे?
आवड मला लहानपासून आवड झाली. तेव्हा बारका शंभू होता का तेव्हापासून मला आवड झाली.
बारक
मी सर म्हणायचे शाळेत शाळेत येत जा की शर्यती का जाते.
पण हा नाद मला वाटतं लहानपणापासूनच लागतो.
हा, लहानपण.
तर घरात तुझ्या सर्वांना म्हणजे तू जो आता गाडी चालवतो तर तुला परमिशन भेटतंय घरातल्या माणसांची?
हा, घरचे म्हणतात कशाला गाडी आणतो, उगाच हातपाय मोडतात, पण नाही म्हणून नाद आहे.
अ, मला तर वाटतं अ, नादाच्या मुलंच गाड्या चालवतात, कारण अ, आपण बघतो ना आता मागं आपला एक ड्रायव्हर पण आपला एक ऑफ झाला या क्षेत्रामध्ये.
हा.
पण अ, कुठं ना कुठं त्यांना सुद्धा मला तर वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये तुझ्याकडून एक हिंदकेसरी झाल्यानंतर भावपूर्ण श्रद्धांजली असणार आहे.
हा.
आणि जसं संजय आणि शंभू या गाडीवर तुला हिंदकेसरी व्हायचं आहे, तर कधी दिसेल मग ही गाडी पलताना तुझ्या हातात आम्हाला?
लवकरच दिसल.
लवकर दिसेल कुठल्या तरी मोठ्या मैदानामध्ये.
हम्म.
अं, आणि तुझ्या आवडीची बैला कुठली कुठली आहेत काय सांगशील महाराष्ट्रामध्ये?
माझ्या आवडीचं सगळ्यात जास्त मला आवडायचा भारत बदलापूरचा.
भारत, बदलापूरचा भारत.
आणि त्यानंतर आत्ता बकासूर पळतोय.
अं, भारत आणि सुंदर ही गाडी पण खूप वेळा पळालेली आहे.
हा.
आणि त्या गाडीचा म्हणजे तू एक आवडता म्हणजे चाहता होता, अं, लहानपणापासून तू बघायचा ती गाडी पळताना.
हा.
अ, भारतविषयी अजून काय सांगशील?
भारत भारत आहे, भारतला कोणतं आधी तोडत नव्हतं देत ना.
हा ना. आणि म
आणि आत्ता भारत केसरीला गाडी पळाली, माहिती आणि भारत आजची ड्रायव्हरनी गाडी आणली.
आणि तिथंच गाडी मला वाटतं ती फायनलला पळाली नाही आणि तिथूनच भारत आपला मला वाटतं कुठेतरी बॅकफूटवर गेला.
हा.
पण त्याच्यानंतर भरपूर सारा आपले जे किरण आप्पा आहे त्यांनी प्रयत्न केला भारतला अ, पुढे आणण्याचा आणि आतापर्यंत मध्ये प्रयत्न चालू आहेत त्यांचे.
हम्म, चालेल.
ना काय सांगशील भारत भारतच्या अ, पुढच्या येणाऱ्या कालासाठी काय सांगशील की कसं काय कमबॅक करायला पाहिजे?
भारत आता आजारी आहे, भारत होईन लवकर बरा.
आणि बकासूरबद्दल काय सांगशील? कारण आता तू म्हणाला की भारत नंतर तुला बकासूर आवडतंय.
आता महाराष्ट्रात कुठलाच बैल झाला नाही. तीन फेर दररोज पळतोय, दिसाड पळतोय बैल.
आणि अ, तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये लगातार दोन दिवस फायनल घेणारा मला वाटतं एकच बैल आहे महाराष्ट्रामध्ये.
हा.
आणि
पेडगावला सलग दोन दिवस फायनल होता.
आणि तो त्याचा एक रेकॉर्ड बनला आहे आणि मला तर वाटतं खूप अ, भविष्यामध्ये कदाचित म्हणजे तुटला तर हा रेकॉर्ड, नाही तर मला तर तुटू पण शकत नाही.
हा. हा.
मुंबईची कुठली कुठली बैल आवडतात तुला?
मला आता तुमच्या पण नव्हते माहित, पण आता मला आवडलं बैल.
कुठ बादल बैल.
हा, बादल आणि सुंदर.
आणि दुसरी मुंबईला जी पलतात बैला त्यांच्याविषयी काय सांगशील?
मुंबईला आता मासाचा चिक्या पळतोय, परत सोनारपाडा पळतोय.
सोनारपाड्याचा सोन्या.
हा.
तर सोन्याची आता निवृत्ती झालेली आहे, सोन्या आता पळत नाही.
हा.
मग सोन्याला पलताना बघितलेलं आहे का तुम्ही?
पळता बघितलाय.
अ, इकडे घाटावर पण, अ, पेटगावला पण आणि पुसेगावला पण तो एक नंबरचा मानकरी राहिलेला आहे.
हा. बकासूर पळालेला.
बकासूर सोबत पळालेला. सोन्याला जवळून कुठं बघितलं तुम्ही? कुठल्या मैदानाला बघितलेलं आहे?
जवळ पुसेगावच्या मैदानात बकासूर.
पुसे त्यावेळेला तीन वर्ष आधी म्हणजे त्यावेळेला तू शाळेत जायचं, मग तुम्ही कसं मॅनेज केलं तिथे जायचं?
हा. मी सरांना सांगितलं मी आजारी आहे. खोटं बोलून कारण गेलो.
पण मला तर वाटतं असं खोटं बोलून जायची काही गरज नसतं, कारण अं, तुम्ही जरी सरांना सांगितलं असतं ना की मला जायचं आहे किंवा काही आज सांगितलं असतं की माझ्या वडिलांच्या बरोबर जायचं आहे, कारण तो एक मानाचा हिंद केसरी मैदान.
हा.
आणि मला तर वाटतं याच्या पुढे तू खोटं नको बोलू, कारण अं, कुठं ना कुठं आज तू जसा अच्युत ड्रायव्हरला एक आदर्श मानतोय तसं तुला पण याच्या पुढे जर तू हिंद केसरी ड्रायव्हर झाला किंवा एक नामचीन ड्रायव्हर नक्कीच होशील तू, तर तुझा पण आदर्श घेतला जाईल.
हा. हा.
आणि ड्रायव्हरांमध्ये कोण कोण ड्रायव्हर आवडतो तुला?
मला आजचे ड्रायव्हर एक आवडतात, विठ्ठल ड्रायव्हर एक आणि छोटे ड्रायव्हर एक.
छोट्या ड्रायव्हर कोराले, म्हणजे त्याचा पण खूप मोठा नाव आहे.
हम्म. हा.
आणि जसं आता तुम्ही म्हटलं तर मुंबईला कधी येशील मग तू गाडी आणायला?
मुंबईला लवकरच येणार.
संजय आणि दुसरा संजयच्या सोबत कधी चिक्या पण पळू शकतोय, त्यांच्या घरची गाडी पण पळू शकतोय.
हा.
मग या गाडीवर कधी बसणार तू?
लवकर दिसणार लवकर.
लवकरच दिसशील. पण शिक्षण पण चालू ठेव तुझं.
हा.
अ, मित्रांनो बघा, अ, आपलं सार्थक अ, जे अ, भिवडी ना, भिवडी गावाचे आहेत आणि त्यांना आवड निर्माण झाली या क्षेत्रामध्ये की मला पण ड्रायव्हर व्हायचं आहे.
हा, बेवडी.
आजची ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा आदर्श घेऊन आज तो पण अ, या क्षेत्रामध्ये सुरुवात करतोय त्याची. पण अ, नक्कीच अ, हे दादानी आता माहिती दिली आपल्याला, खूप चांगली एक मुलाखत दिली, कारण अ, वय त्याचं आता सोळावं आहे आणि दहावीचं शिक्षण पण चालू आहे. आणि मला तर वाटतं तू शिक्षण करून अ, मोठा हिंदकेसरी ड्रायव्हर सुद्धा हो होणार. हा, माझ्या चॅनल करून तुला नेहमी शुभेच्छा राहतील आणि लवकरच आपली भेट मुंबईला सुद्धा होईल येणाऱ्या बिंजोरमध्ये.
हा. हो. हा, होईल.
चला मित्रांनो, आता या थोडा आता थांबूया, कारण आता पाऊस पण आलाय आणि आजचा जो मैदान होणार होता अ, मोरगावचा तो रद्द झालेला आहे. पुन्हा एकदा माहिती. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये मग.
धन्यवाद.